नंतर पुन्हा चिखलीला आले नाही सर.
20-20 रुपये.
अरे बापरे.
आपण बाईट घेऊ तुमचा, त्यांचा बाईट घेऊ.
अरे मामा जरा मागे हो थोडा.
बरं,
हा ओपन कॅमेरा. सर्वप्रथम सगळ्यांना जय Maharashtra. आज दिनांक आज शेगाव येथे सन्माननीय राजसाहेब ठाकरे शेगावला आलेले आहे. त्यांच्यावर असलेली माझी भक्ती व मी त्यांचा कार्यकर्ता असल्यामुळे मी माझ्या रक्ताने सन्माननीय साहेबांसाठी एक फ्रेम तयार केलेली आहे. माझा मित्र वैभव गोरले, सॉरी टिल्लू गोरले याने ती फ्रेम मला तयार करून दिलेली आहे.
तुमचं नाव काय आहे?
माझं नाव योगेश कमलाकर विस्पुते, राहणार बुलढाणा.
याची बाईट बी गेली का?
आमची
हो का? याची बाईट बी गेली का?
आमची
हो का?
पण माझ्या नो चान्स आहे.
जय Maharashtra.
हो, मी ऐकलं होतं सगळं. मी दोन वेळा ट्राय केला अण्णांना, पण ते नो चान्स.
तुम्ही आतमध्ये असं पाहिजे आमच्या. हा भैया. भैया, एक मिनिट रुको.
आपल्या मनात भेदभाव नसता तर आपण आलोच नसतो या सभेसाठी. राजसाहेबांना जसं आम लोकांना बाहेर काढायला काहीच अधिकार नव्हता ना, मग तर बोलावंच नव्हतं लागत. बस एवढंच म्हणणं आहे आपलं, बाकी काही म्हणणं नाही.
का बरं बाहेर काढलं तुम्हाला?
किंवा <clears throat> जे पदाधिकारी आहेत तेच थांबा, बाकीचे थांबू नका. मग पदाधिकाऱ्याचं सांगणं आहे ना किंवा आमच्यासोबत येऊ नका तुम्ही, आम्हाला पण फक्त आम्हालाच बोलावलं.
पदाधिकाऱ्यांनी काय म्हणून आणलं तुम्हाला इकडे?
अधिकारी म्हणे बा राजसाहेबाची सभा आहे, चला सभेला तुम्ही.
तुम्हाला बाहेर काढ.
हा.
बाहेर काढलं म्हणजे वैयक्तिक बोलणं आहे काही पदाधिकाऱ्यांचं, अशी सभा वगैरे काही नाही.
हा.
साहेबांनी पहिलंच सांगितलेलं आहे हे नवनिर्माण यात्रा आहे, सभा वगैरे काही नाही आहे. फक्त पदाधिकाऱ्यांसोबत जे बोलणं आहे ते काय साहेबांना नेहमी साहेब सांगतातच की पर्सनली जे काय बोलायचं असते ते न्यूज सर्वांसमोर थोडी बोलणार आहेत साहेब, मीडियांना अगोदर साहेब सांगतातच ना.
आणि मग ते पदाधिकारी
साहेबांना त्यांच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधायचा.
हा, पदाधिकाऱ्यांचे आहेतच ना.
हा मग पदाधिकारी
पण राहिला प्रश्न सर, म्हणजे आम्हाला साहेबांनी बहाल करायला पद आहे सर्वात मोठं Maharashtra सैनिक. आम्ही साहेबांच्या तत्वाचं पुरेपूर पालन करणारे Maharashtra सैनिक आहोत, त्याच्याबद्दल काही आम्हाला शंका नाही आहे. साहेबांनी आम्हाला बाहेर काढो कुठेही काढो, साहेब आमच्या मनामध्ये आहे आणि ते शेवटपर्यंत राहणार.
बस पण.
हो.
कोण?
मला हात लावतो.